मर्चंट नेव्ही ऑफिसर सौरभ राजपूतच्या हत्येप्रकरणी अनेक खुलासे समोर येत आहेत. सौरभची पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला यांनी ही हत्या केली आहे. हत्येनंतर सौरभ आणि मुस्कान यांची 6 वर्षांची मुलगी पप्पा ड्रममध्ये आहेत असं शेजाऱ्यांना सांगत होती. यावरून दिसून येतंय की मुलीला हत्येची आणि त्यानंतर घडलेल्या घटनेची माहिती होती. सौरभ आपल्या मुलीचा 6वा वाढदिवस साजरा करण्यासाठी सुट्टीवर आला होता. मात्र मुस्कान आणि तिच्या प्रियकराने त्याची 4 मार्च रोजी हत्या केली. त्यानंतर त्याच्या मृतदेहाचे 15 तुकडे केले आणि ओल्या सिमेंटखाली ड्रममध्ये पुरले अशी माहिती पोलिसांनी दिली. सौरभच्या आईने याबाबत म्हटलंय की मुस्कान आणि साहिलने 4 मार्च रोजी माझ्या मुलाची हत्या केली आणि ते फिरायला निघून गेले. घर मालकाने तिला घराचं काम करण्यासाठी खोली रिकामी करण्यास सांगितलं होतं. फिरून आल्यानंतर मुस्कानने खोली रिकामी करण्यासाठी मजूर पाठवले. मजुरांनी ड्रम उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना तो ड्रम जड वाटला. त्यांनी मुस्कानला विचारलं की त्यात काय आहे, तेव्हा तिने उत्तर दिले की त्यात सामान आहे. जेव्हा कामगारांनी ड्रमचं झाकण उघडलं तेव्हा त्यांना दुर्गंधी आली. यानंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस येईपर्यंत मुस्कान तिच्या पालकांच्या घरी पोहोचली होती. सौरभच्या आईने आरोप केला आहे की मुस्कानचे पालक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिच्या आईला गुन्ह्याबद्दल आधीच माहिती होती. त्यांनी वकिलांचा सल्ला घेतला असावा म्हणून ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. मुस्कान आणि साहिलसह तिच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी सौरभच्या आईने केली आहे. सौरभच्या 6 वर्षांच्या मुलीला त्याच्या मृत्यूबद्दल काही माहिती आहे का असं विचारलं असता सौरभच्या आईने म्हटलंय, तिने काहीतरी पाहिलं असेल. काही लोक म्हणाले की ती म्हणत होती पप्पा ड्रममध्ये आहेत.